नमस्कार मंडळी, मी आनंद दत्ताराम तितकर. मागच्या वेळी मी मे महिन्यामध्ये माझ्या वेतोरे या गावी आलो होतो. आता पाऊस चालू झाला आहे. आता पुन्हा मी वेळ काढून परत मी माझ्या गावी आलेलो आहे. सध्या पावसामध्ये खूपच सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे इकडे आणि मी हे सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मागच्या वेळी मी तुम्हाला घरातील बाजू दाखवली नव्हती, यावेळी मी तुम्हाला दाखवणार आहे ती घरातील माझ्या बाजू आणि बाजूचा सर्व परिसर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, पावसामध्ये कसं एकदम सुंदर सर्व दिसतंय. ही आहे आमची विहीर. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये विहीर दाखवली होती. ज्यावेळी विहिरीला बऱ्यापैकी पाणी जमा झालं आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. हे माझं घर बघा तुम्ही. पावसाळ्यातील नयनरम्य दृश्य आहे. हे आमचं काजूचं झाड आहे. हे समोर हे फणसाचं झाड दिसतंय.
इकडे कोकणात आल्यावरती ह्या अशा पालेभाज्या तुम्हाला दिसतील. याला शेवरा असं बोलतात. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओमधून. ह्याची भाजी मी कधी खाल्ली नाही, पण याला शेवरा बोलतात हे मला माहीत आहे. हे बघा, हे छोटी छोटी अळूची झाडं तयार झालेली आहेत. हे बघा. हे जे असतात ना, हे सुके काजू असतात. हे ज्यावेळी पडतात त्यावेळी हे पावसामध्ये ओले होतात. हे बघा, यांना कोंब फुटतात आणि असं हे त्याचं तयार होत आहे. याला गरकी असं बोलतात. हे तुम्हाला कोकणामध्ये कुठेही तुम्ही गेलात तरी तुम्हाला हे बघायला भेटेल. हे बघा, तुम्हाला मी दाखवत आहे. ह्याचं हे खायला पण ह्याचं टेस्टी लागतं एकदम सुंदर असं. मी नक्की खाणार आहे हे. आणि हे बघा, हे याच्या पाकळ्या बघा. हे बघा, हे काजू असतात हे, त्याचा मी काढतोय. मस्त खायला मस्त लागतं एकदम हे. बघा, हे बघा, हे दुसरं तयार झालेलं आहे. खूप छान वाटतं हे बघा.
मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो, माझं घर हे मुंबई गोवा हायवेला लागूनच आहे. बघा, हा रोड आहे आणि इथून गाड्या जात आहेत. मोठ्या मोठ्या गाड्या देखील जातात. हे बघा इथून. नक्कीच तुम्हाला माझ्या गावी भेट द्यायला आवडेल. तुम्हाला कसं गाव वाटलं माझं हे कमेंटमधून मला नक्की सांगा. आणि मी आता घराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. तुम्हाला घराच्या आतील सर्व मी दाखवणार आहे. जो कचरा झाला आहे तो मी स्वतः झाडणार आहे आता जाऊन. हे बघा, ही घरची खूप छान वाटतं मला. हे बघा, हातामध्ये घेऊन मस्त वाटतंय. आता मी थोड्या वेळानंतर हे खाणार आहे. तुम्ही देखील काय म्हणताय याला नक्की सांगा मला व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, हे बघा, मी आता माझ्या घरामध्ये आलेलो आहे. दरवाजा खोलून. हे माझं घर आहे, आतमधला परिसर आहे. बघा, हे सर्व आता इथे खूप जाळी झालेली आहे, सर्व झालेले आहे. हे मी आता झाडणार आहे, स्वच्छ करणार आहे. मला माझ्या गावच्या घरी भेट द्यायला नक्की आवडते आणि साफसफाई करायला देखील मला खूप आवडते. खूप पोळ्याने खूप घाण करून ठेवली आहे बघा. घर आम्ही सध्या भाड्याने कोणाला देत नाही, म्हणून त्यामुळे हे असं घाण झालेलं आहे पूर्ण सर्व काही. हे बघा, ह्या आतमधली खोली आहे आमची. लाईट लावलेली आहे बघा. खूप जाळी आणि जळमट करून ठेवलेली आहे तिथे. खूपच घाण झालेली आहे.
हे आमचं बाथरूम आहे. हे इथं मागचं दार आहे. हे बघा. आता आतमधली खोली मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, याच्या पाली वगैरे सर्व तयार झालेले आहे. खूप गलिच्छपणा झालेला पूर्ण. खूपच घर बंद असल्यामुळे उंदीर सर्व काय खूप घाण करून ठेवलं. हा माझा वडिलांचा फोटो आहे. देवारा आमचा जुना देवारा. हे समोर बघा, हे ब्राह्मण देवाचं झाड आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं.
आता थोडं तरी सुंदर दिसतंय पूर्वीपेक्षा. मी जेवढं होईल तेवढं आता झाडून घेतलेलं आहे मला मी रूम ही बघा.